मेहकर जवळील पेट्रोल पंपाजवळ कारवर दरोडा. समृद्धी महामार्गावर प्रवाशांची सुरक्षा धोक्यात, कुटुंबाला दरोडेखोरांनी लुटले. समृद्धी महामार्गाने मुंबईकडे जाणाऱ्या एका कुटुंबाला मेहकर जवळील पेट्रोल पंपाजवळ सशस्त्र दरोडेखोरांनी लुटून व चाकूचा धाक दाखवून जवळपास अडीच लाख रुपये लुटल्याची धक्कादायक घटना समृद्धी महामार्गावर रात्री साडेतीन वाजता घडली आहे. यामुळे मात्र समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची सुरक्षा धोक्यात असल्याचा समोर आला आहे. एम एच बारा जे सी एकोणीस एकोणीस या कारचालकाला समृद्धी महामार्गावरून प्रवास करीत असताना झोप येत असल्याने त्याने कार मेहकरजवळील एका पेट्रोल पंपाजवळ थांबवली. कारमध्ये एका महिलेसह पाच जण होते. काही वेळानंतर चार सशस्त्र दरोडेखोर या कारजवळ येऊन त्यांनी कारमधील चौघांना चाकूचा धाक दाखवून सोन्याचे दागिने व रोख दोन लाख रुपये पळवून नेले. यावेळी पोलीस मदत न मिळाल्याने सकाळ झाल्यानंतर या कुटुंबाने मेहकर तालुक्यातील डोणगाव पोलीस स्टेशन गाठलं आणि घटनेची फिर्याद दिली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून सशस्त्र दरोडेखोरांचा शोध सुरू केला आहे.